ह्या इव्हेंटला काही करून जायचं असं ठरवलेलं. आयसोलेटेड जे फील होत होतं मला, त्याच्यामुळे कम्युनिटीमुळे मला असं वाटतं की आपण एकमेकांचं बघून शिकू शकतो. मी प्रथमेश, मी आधी गिटार शिकलेलो, पण त्याच्यामध्ये मला असं कम्युनिटी नसल्यामुळे किंवा मित्र नसल्यामुळे मी कंटिन्यू करू शकत नव्हतो. त्याच्यामुळे माझा ब्रेक पडत होता किंवा कंटिन्युटी राहत नव्हती, कन्सिस्टन्सी मेंटेन नव्हती होत. मग त्याच्यामुळे मी असं गिटारच्या क्लासला वगैरे ऑफलाईन लावलेले परत, लाईक त्याची फीस पण जास्त होती, पण जाणं व्हायचं नाही. एकदा फेसबुकवर बघत असताना ॲड दिसली, तर Yashwant सरांचा व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानंतर कम्युनिटी जॉईन केली. तर एक आयसोलेटेड जे फील होत होतं मला, त्याच्यामुळे कम्युनिटीमुळे मला असं वाटतं की आपण एकमेकांचं बघून शिकू शकतो आणि त्याच्यामुळे मी परत गिटार जी ठेवलेली बाजूला कुठेतरी अशी, ती परत हातात घेतली आणि मी ॲटलिस्ट ती हातात घेऊन काहीतरी ट्राय तरी करायला लागलो आणि व्हिडिओ वगैरे बघितले Yashwant सरांचे, तर परफेक्ट मीन्स व्यवस्थित क्लिअरिटीने त्यांनी समजावलेलं आहे. खूप असं टाईम देऊन त्यांनी सांगितलेलं आहे सगळं. त्याच्यामुळे ते मला चांगला कोर्स वाटला. आणि Yashwant सरांचं जे एखादा डाऊट आहे, तो पर्सनल क्वेश्चन जरी त्यांना विचारला तरी त्याचा रिप्लाय येतो. म्हणजे एवढं लोकांना ते मॅनेज करतात तरी आपल्याला रिप्लाय देतात किंवा आपल्याला टाईम देतात, याचं एक चांगलं वाटतं. कम्युनिटीमुळे जे वेनसडेला जे कॉल असतात ते मोस्टली मी अटेंड नाही करू शकत नाही, कारण जॉबच्या ह्याच्यामुळे वगैरे. पण जेव्हा अटेंड करतो तेव्हा आज जे लोक परफॉर्म करतात तिथे आणि Yashwant सर जे काही समजावतात, त्याच्यामुळे असं वाटतं की आपण सोडू नाही शकत ते, की हे पण मला करायचं आहे, हे तर हे पण आपल्या लाईफचा पार्ट आहे. सो मग ते आपण करायला परत मीन्स एक मोटिवेशन मिळतं आणि म्हणून मला कम्युनिटीचा एक चांगला हा फायदा वाटतो, रादर दॅन एकटं बसून ऑनलाईन बघून शिकणं, त्याच्यापेक्षा एक कम्युनिटी फायदा. पहिला इव्हेंट मी मिस केला होता, तर ह्या इव्हेंटला काही करून जायचं असं ठरवलेलं आणि हा इव्हेंट एक मस्त छान एक्सपिरियन्स होता. आणि परफॉर्म करायला तुम्हाला एक स्टेज मिळते की तुम्ही घरी एकटे वाजवत असाल किंवा ऑनलाईन जरी असेल, त्याचा तो कनेक्ट मिळत नाही. पण इथे आल्यावर सगळ्या स्टेजसमोर आपण जेव्हा बोलतो किंवा परफॉर्म करतो तेव्हा एक वेगळा कॉन्फिडन्स येतो. म्हणजे काल मी गाणंच म्हटलं सोबत ग्रुपमध्ये, पण एक वेगळं भारी वाटलं की मी पण करू शकतो परफॉर्म, याचा एक कॉन्फिडन्स आला. सो इव्हेंट वॉज व्हेरी, म्हणजे बेनिफिट माझ्यासाठी खूप होता.